श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचा नखरा. मोहिनीचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. पुण्यात शिकलेली, उच्चशिक्षित आणि आधुनिक विचारसरणी असलेली मोहिनी आता एका छोट्या गावात नववधू म्हणून आली होती. गावाकडचं वातावरण, मोठं संयुक्त कुटुंब, पारंपरिक रीतिरिवाज या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नवीन होत्या. सासरच्या घरात पाऊल ठेवताच तिने एक गोष्ट लक्षात घेतली. इथं प्रत्येक गोष्ट एका ठराविक शिस्तीत चालते. "बाई गं, आमच्या घरात बाईसाहेब आल्या वाटतं," नणंद सीमा खोचकपणे म्हणाली. "अगं हो, शिकलेली आहे ना आपली सून. तिच्याकडून काही गडबड झाली तर समजून घ्या," सासरे प्रेमाने म्हणाले. पण सासूबाई सुरेखा काकू, त्या शांत होत्या. त्यांनी फक्त मोहिनीला वरखाली न्याहाळलं आणि काही न बोलता स्वयंपाकघराकडे निघून गेल्या. मोहिनीने आधीच ठरवलं होतं, ती गावाकडच्या जुन्या रिवाजात अडकून पडणार नाही. ती सासरी आल्यानंतर लगेचच तिने आपली मतं मांडायला सुरुवात केली. "सासूआई, सकाळी उठून ओटा झाडायचा, रांगोळी काढायची, स्वयंपाक करायचा, सगळ्यांना जेवू घालायचं आणि मगच स्वतः खायचं. हे सगळं करायला मी तयार नाही हं. मी काही तुमच्यासारखी नाही. मला माझ्या पद्धतीनं जगायचंय." सुरेखा काकूंनी डोळे मोठे केले. "अगं, सून आली की घरात लक्ष्मी आली असं मानतात. म्हणून या सगळ्या परंपरा आहेत." "हो, पण लक्ष्मीला एवढं सकाळी उठून सगळी कामं करावी लागतात का?" मोहिनीने गमतीत विचारलं. हे ऐकल्यावर सीमा आणि इतर महिलांना हसू आलं. पण सासूबाईंना मात्र हे अजिबात आवडलं नाही. मोहिनीचा दिवस ठरलेला असायचा. सकाळी उशिरा उठायचं, मोबाईलमध्ये गुंग होऊन बसायचं आणि कधी कंटाळा आला तर स्वयंपाकघरात डोकावायचं. तिचं असं वागणं घरच्यांना खटकू लागलं. "मोहिनी, जरा पोळ्या तरी कर गं," सासूबाईंनी एकदा सुचवलं. "अहो, मी काही गृहिणी नाही. मला स्वयंपाक आवडत नाही," ती तिरकस हसली. "मग काय करणार आहेस?" सीमा म्हणाली. "मी जॉब शोधणार आहे. घरात बसून कामं करायची नाहीत मला." यावर सासूबाईंनी तिच्याकडे कठोर नजरेनं पाहिलं. "बाई, आम्ही तुला नोकरी करायला नाही म्हणत. पण घराकडे लक्ष द्यावंच लागतं." "पण मला हवं तसं जगायचंय," मोहिनी म्हणाली. हे सगळं तिचा नवरा अजित ऐकत होता. सुरुवातीला त्याने मोहिनीला सपोर्ट केला. पण जसाजसा वेळ गेला तसंतसं त्यालाही कळू लागलं की मोहिनी फक्त हट्टीपणा करत होती. एकदा तर घरात मोठा वाद झाला. "मोहिनी, जरा आईला मदत करशील का? तिच्यावर खूप भार पडतोय," अजितने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. "अजित, मला नाही आवडत चूल आणि मूल सांभाळणारी बायको व्हायला. मला फ्रीडम हवाय," मोहिनी तडफडून म्हणाली. "फ्रीडम म्हणजे घरातल्या जबाबदाऱ्या झटकून टाकणं का?
अजितचा आवाज कठोर झाला. अजित एका बाजूला आई-वडिलांचे दुःख पाहत होता आणि दुसऱ्या बाजूला मोहिनीचे हट्ट. त्याच्या मनात द्वंद्व सुरू झालं. आईला दुखवायचं नाही आणि बायकोलाही नाराज करायचं नाही. पण ते शक्य नव्हतं. कधी कधी तो मोहिनीला समजवायचा, "अगं, घर म्हणजे एक टीम असते. प्रत्येकाने एकमेकांना मदत करायची असते." "अजित, मला अशा टिपिकल सुनासारखं जगायचं नाही," ती म्हणायची. अजितनं पाहिलं की मोहिनी फक्त स्वार्थीपणे वागत आहे. ती घरातली कामं न करता मोकळी राहत होती, पण इतरांनी मात्र तिला सोयीसाठी मदत करावी अशी तिची अपेक्षा होती. एक दिवस सासूबाई अचानक चक्कर येऊन पडल्या. घरात एकच गोंधळ उडाला. मोहिनी घाबरली, पण तिला काहीच कळत नव्हतं. सगळे डॉक्टरकडे गेले आणि उपचार सुरू झाले. दुसऱ्या दिवशी सासूबाई काहीसं थकलेल्याच होत्या, पण त्यांनी मोहिनीला हाक मारली. "मोहिनी, मी तुला काही सांगायचं होतं." त्या थोड्या शांत स्वरात म्हणाल्या. "काय आई?" मोहिनी थोडी चिंतेत होती. "मला माहितीये की तू बदलणं सोपं नाही. पण लक्षात ठेव, घर सांभाळायचं म्हणजे स्वतःला गहाण टाकणं नाही. ही जबाबदारी आहे आणि ती प्रेमाने घेतली तर ती ओझं वाटत नाही." रोहिणीला या गोष्टीचा फारसा अर्थ लागला नाही, पण आत कुठेतरी ती अस्वस्थ झाली होती. त्या रात्री ती विचार करत राहिली, कदाचित आपल्याकडून काहीतरी चूक होत आहे का? मोहिनी त्या रात्री झोपू शकली नाही. सासूबाईंच्या शब्दांनी तिच्या मनात विचारांची एक नवी लाट उसळली होती. घर सांभाळायचं म्हणजे स्वतःला गहाण टाकणं नाही. ही एक जबाबदारी आहे आणि ती प्रेमाने घेतली तर ती ओझं वाटत नाही. कधी नव्हे ते मोहिनीने स्वतःला विचारलं, मी खरंच चुकीची आहे का? पण लगेच तिच्या मनाने तिची बाजू घेतली. मी कोणत्याही चुकीच्या गोष्टीसाठी बदलणार नाही. मला माझ्या पद्धतीने जगायचंय. सकाळ झाली. सासूबाई अजूनही थकल्या होत्या. त्यामुळे स्वयंपाकाचं आणि घरकामाचं ओझं सीमावर पडलं होतं. पण मोहिनीने काहीच लक्ष दिलं नाही. नेहमीप्रमाणे उशिरा उठून ती मोबाईलमध्ये गुंतून बसली. "हे बघ, हिला काहीच फरक पडलेला नाही," सीमा वैतागून म्हणाली. "जाऊ दे गं, हिच्या लक्षात येईल एक दिवस," सासूबाईंनी थकल्या स्वरात म्हटलं. पण अजित मात्र या सगळ्याने संतापला होता. रात्री तो थेट मोहिनीसमोर उभा राहिला. "मोहिनी, तुला आईच्या प्रकृतीची काळजी नाही का?" "अजित, मी डॉक्टर नाही. मला काय करता येणार?" मोहिनीने थंड उत्तर दिलं. "तुला निदान त्यांच्या मदतीला तरी उभं राहता येईल ना?
आज संपूर्ण दिवस सीमा कष्ट करत होती आणि तू मात्र मोबाईलवर होतीस. माझा प्रश्नच नाहीये तिथे. आणि मला कुणी घरकाम करायला सांगू नये. मला नोकरी करायची आहे. अजितने तिच्याकडे बघितलं. नोकरीला मी विरोध करत नाही. पण तुला घरातली जबाबदारी समजली पाहिजे मोहिनी. तुला कुटुंबाचा भाग व्हायचंय की फक्त पाहुण्यांसारखं राहायचंय? या वाक्यावर मोहिनी निरुत्तर झाली. पुढच्या काही दिवसांत घरातली परिस्थिती बदलत गेली. सासूबाईंनी मोहिनीशी बोलणं कमी केलं. सीमा तिच्याकडे दुर्लक्ष करू लागली. अगदी नोकरसुद्धा तिच्याकडे थोडं तिरस्काराने पाहू लागले. एक दिवस मोहिनी भाजी आणण्यासाठी बाहेर गेली, तेव्हा तिला शेजारच्या काकू भेटल्या. "काय गं मोहिनी, सासूबाई आजारी असताना तरी घराकडे बघायला हवं ना? मी काही नोकर नाहीये," मोहिनी चिडून म्हणाली. "हो बाई, पण कुटुंब म्हणजे जबाबदारी असते. फक्त सासरकडून सोय पाहिली की संसार होत नाही." ही गोष्ट मोहिनीच्या मनाला टोचली. खरंच मी इतकी वाईट आहे का? रात्री ती आरशासमोर उभी राहून स्वतःकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. पण तरीही तिच्या मनाने पुन्हा तिला समर्थन दिलं, माझी चूक नाही. फक्त हे लोक जुन्या विचारांचे आहेत. एके दिवशी संध्याकाळी सासूबाई अचानक बेशुद्ध झाल्या. सगळ्यांनी धावपळ केली. अजितने तातडीने डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, त्यांना जास्त तणाव आणि थकवा झाला आहे. पुरेशी विश्रांती मिळाली नाही तर प्रकृती आणखी बिघडू शकते. हे ऐकताच अजितच्या संतापाचा कडेलोट झाला. त्याने थेट मोहिनीसमोर जाऊन तिला विचारलं, तू तरी काही मदत करशील की नाही? "अजित, मला यात काही रस नाही," मोहिनीने वैतागून उत्तर दिलं. "बास, आता खूप झालं मोहिनी. हा माझा शेवटचा इशारा आहे. तू जर याच वागणुकीत राहिलीस तर तुला एकटं पडायला वेळ लागणार नाही. तुझी आई आजारी असती तर तू असंच केलं असतंस का? अजितचा संताप पाहून मोहिनी स्तब्ध झाली. आज पहिल्यांदा तिला जाणवलं की ती खरोखरच नकोशी होत चालली आहे. त्या रात्री मोहिनी फार वेळ विचार करत राहिली. अजितचे बोलणे तिच्या मनात येत होते. तुझी आई आजारी असती तर तू असंच केलं असतंस का? तिला तिच्या आईची आठवण झाली. ती जिवंत असती तर तिने काय सांगितलं असतं? तिला एक प्रसंग आठवला. लहानपणी तिच्या आईला ताप आला होता, तेव्हा तिने तिच्यासाठी गरम पाणी आणलं होतं, औषधं दिली होती आणि तिच्या शेजारी बसून तिचा हात धरून झोपली होती. तेव्हा आईनं हसून म्हटलं होतं, माझी लाडकी मुलगी आईवडिलांची काळजी घेत आहे. सासरी गेल्यानंतर सासूसासऱ्यांचीही काळजी घे.
त्यांना आईवडील मान, त्यांना मान-सन्मान दे. हा विचार येताच मोहिनी दचकली. मी काय करत आहे? मी स्वतःच माझ्या कुटुंबाला दुरावत आहे. ती उठून बसली. तिला काहीतरी करायचं होतं. तिने ठरवलं की आता हे कुटुंब माझे आहे आणि मी माझी जबाबदारी स्वीकारणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहिनी लवकर उठली. तिने सासूबाईंसाठी गरम दूध आणि औषधं आणली. सासूबाईंनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. "आई, औषधं घ्या." सुरेखा काकूंना काही क्षण काही बोलावं तेच सुचेना. "मोहिनी, तुला अचानक काय झालं? "आई, मला समजलंय. मी थोडीशी चूक केली." सासूबाईंनी हलकं हसत तिचा हात धरला. "बाळा, उशीर झालेला नाही. अजूनही वेळ आहे." त्या दिवशी मोहिनीने पहिल्यांदाच स्वयंपाकघरात पाऊल ठेवलं. तिने सीमाला विचारलं, "सीमा, आज मी तुला मदत करू का?" सीमा आणि इतर घरचे तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. "बघा हो, आमची सून काय बदलली," सीमा हसून म्हणाली. त्या दिवशी पहिल्यांदाच घरात वेगळं वातावरण होतं. मोहिनीने सूप बनवलं, सासूबाईंना गरम पाण्याने पाय धुवून दिले आणि त्यांना आरामात झोपायला लावलं. अजितने हे सगळं पाहिलं आणि हलकं हसला. रात्री त्याने मोहिनीला विचारलं, "तुला शेवटी समजलं?" मोहिनीने मान डोलावली. "हो अजित. प्रेम म्हणजे जबाबदारी. आपण ना त्याला पेलायला हवं." मोहिनीच्या वागण्यात झालेला बदल बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं. अजून कालपर्यंत जी घराच्या जबाबदाऱ्या स्वीकारायला तयार नव्हती, ती आज सासूबाईंसाठी स्वयंपाक बनवत होती, त्यांची काळजी घेत होती. सीमा आणि सासूबाई तिच्याकडे बघत होत्या. सासूबाईंच्या डोळ्यांत आनंद होता, पण सीमाला अजूनही खात्री नव्हती. हा बदल कायम असेल का? सीमाच्या मनात प्रश्न निर्माण झाला. संसार म्हणजे फक्त प्रेम नसतं, जबाबदारीही असते. त्या दिवशी मोहिनीने सासूबाईंना चहा करून दिला. गरम वाफाळता चहा प्यायल्यानंतर सासूबाईंनी समाधानाने म्हटलं. "खूप छान केलंयस बाळा." हे ऐकून मोहिनीला समाधान वाटलं. पण हे सगळं करत असताना तिला अजूनही घरकामाचा कंटाळा येत होता. काही दिवसांपूर्वीच ती आरामात मोबाईलवर वेळ घालवत होती आणि आता सतत स्वयंपाकघर, घराची स्वच्छता, सासरच्यांची सेवा हे सगळं तिला करावं लागत होतं. एक दिवस सीमा खोलीत आली आणि मोहिनीला म्हणाली, "बाईसाहेब, घरातलं सगळं काम एकदम करायला लागल्यावर दमायला होतं ना?" मोहिनी तिच्या बोलण्याने चमकली. "हो, खरंच. पण मला आता यात रस वाटतोय." सीमाने हलकंसं हसत म्हटलं. "पण किती दिवस?" मोहिनीच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. मी हे नक्की का करतेय? सासूबाईंच्या प्रेमासाठी? अजितला खुश करण्यासाठी?
की खरंच मला बदलायचंय? तिचा अहंकार अजूनही तिला टोचत होता. मी का स्वतःला इतकं झिजवावं? त्या रात्री मोहिनी बराच वेळ गॅलरीत उभी राहून विचार करत होती. तेवढ्यात अजित तिच्या जवळ आला आणि म्हणाला, काय झालं मोहिनी? एवढा विचार कशाचा? अजित, मला खूप प्रश्न पडलेत. मी स्वतःला बदलतेय, पण काहीतरी चुकतंय असं वाटतंय. म्हणजे? म्हणजे मला हे जबरदस्तीने करावं लागतंय. मी अजूनही आतून तीच आहे. फक्त सगळ्यांना खुश करण्यासाठी मी सून म्हणून वागत आहे. अजित थोडा वेळ गप्प राहिला आणि मग म्हणाला, मोहिनी, संसारात फक्त प्रेम पुरेसं नसतं. त्याला जबाबदारी आणि समजूतदारीची जोड लागते. तू जर मनापासून करत असशील तर तुला ओझं वाटणार नाही. पण जर तुझ्या मनात अजूनही तेच अहंकार असेल, तर एक दिवस तुझा नखरा परत बाहेर येईल. ही गोष्ट मोहिनीच्या मनाला लागली. मी खरंच स्वतःला बदलू शकते का? दुसऱ्या दिवशी घरात मोठं कार्य होतं. अजितच्या आजोबांचं श्राद्ध. घरातील सारी जबाबदारी सून म्हणून मोहिनीवर आली. हे सगळं व्यवस्थित करायला हवं, सासूबाईंनी सांगितलं. मोहिनीने निर्धार केला, हे मी व्यवस्थित करीन. तिने तयारी सुरू केली. सामान आणणं, स्वयंपाक तयार करणं, पाहुण्यांची व्यवस्था बघणं. तिला वाटत नव्हतं की तिला एवढ्या गोष्टी कराव्या लागतील. स्वयंपाकघरात ती जेवण करत असताना तिच्या डोक्यात घामाच्या धारा वाहू लागल्या. एकीकडे सीमा तिला सूचना देत होती, तर दुसरीकडे घरातलं बाकीचं कामही तिला बघावं लागत होतं. अगं, पटकन कर, पाहुणे आले आहेत, सीमा म्हणाली. रोहिणीचा संताप अनावर झाला. मी काय नोकराणी आहे का? एवढं सगळं मीच का करू? आणि तिने रागाने ओटा धुवून तिथे पाणी फेकलं. सगळ्यांनी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. हे बघ मोहिनी, सासूबाईंनी शांतपणे म्हटलं, तू जर यात मनापासून नसशील तर तुला जबरदस्ती करायची गरज नाही. पण हे तुझं घर आहे. कुटुंबासाठी थोडं कष्ट घ्यावं लागतं. या शब्दांनी मोहिनी थोडी शांत झाली. तिला जाणवलं की तिचा नखरा अजूनही बाहेर येत होता. तिने मनोमन ठरवलं, मला हा बदल नाटक म्हणून करायचा नाही. मला खरंच सुधारायचंय. ती पुन्हा कामाला लागली. शेवटी जेव्हा सगळं संपलं, तेव्हा मोहिनी दमून एका खुर्चीवर बसली. अजित तिच्या जवळ आला आणि म्हणाला, आज खूप चांगलं केलंस मोहिनी. ती हसली. श्राद्धाच्या दिवशी मोहिनीने मन लावून काम केलं. पण त्यावेळी छोट्याशा प्रसंगाने तिला एक गोष्ट जाणवली. ती अजूनही पूर्णपणे बदललेली नव्हती. तिच्या मनात अजूनही काहीतरी खदखदत होतं. त्या रात्री झोपताना मोहिनी सतत विचार करत होती, मी सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतेय, पण तरीही मी आनंदी का नाही? तेवढ्यात अजित खोलीत आला आणि तिच्या विचारात अडकलेल्या चेहऱ्याला बघून म्हणाला, काय झालं? काहीतरी विचार करतेयस? अजित, खरं सांगू, मला कधी कधी असं वाटतं की मी हे सगळं जबरदस्तीने करतेय. मी बदलतेय, पण काहीतरी हरवतंय असं वाटतंय. अजितने तिचा हात हातात घेतला आणि शांतपणे म्हणाला, मोहिनी, बदल हा सहज व्हायला हवा. जर तो तुला ओझं वाटत असेल, तर तू अजून स्वतःला समजून घेतलेलं नाहीस. तू तुझं समाधान शोधायला हवं. मोहिनी अजितच्या या शब्दांनी गोंधळून गेली. माझं समाधान? ते कुठे आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी मोहिनी सासूबाईंना चहा देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेली. आई, चहा घेताय ना? सासूबाईंनी मोहिनीच्या डोळ्यात पाहिलं. हो गं बाळा, पण तुझ्या डोळ्यात मी प्रश्न बघतेय. काय झालं? मोहिनी काही क्षण गप्प बसली आणि मग हळूच म्हणाली, आई, मला खरंच बदलायचं आहे. पण मला कधी कधी वाटतं की मी हे सगळं केवळ तुमच्यासाठी, अजितसाठी आणि घरासाठी करतेय, पण स्वतःसाठी नाही. मग मी खरंच आनंदी होईल का? सासूबाईंनी हलकसं हसत तिचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, मोहिनी, संसार फक्त जबाबदाऱ्या सांभाळणं नाही, तर स्वतःच्या मनाला आनंद मिळवणंही आहे. जर तुला यात आनंद मिळत नसेल, तर तुझा बदल फक्त वरवरचा असेल. पण जर तुला यात समाधान मिळायला लागलं, तर तो बदल खरा ठरेल. मग मी काय करावं? स्वतःला शोध. तुला खरंच कशात आनंद मिळतोय ते बघ. तू सून म्हणून जबाबदाऱ्या स्वीकारतेस, पण त्या तुला मनापासून आनंद देतायत का? जर नाही, तर तुझ्या आनंदाचा मार्ग तू स्वतः शोधायला हवा. मोहिनीला या गोष्टी समजत होत्या, पण अजूनही तिच्या मनात गोंधळ होता. ती स्वतःला विचारू लागली, माझं खरं समाधान कशात आहे? तिला आठवलं, पूर्वी ती वेगवेगळ्या गोष्टी करण्यात आनंद मानायची. फोटोग्राफी, लेखन, वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी करण्याची तिला आवड होती. पण लग्नानंतर हे सगळं मागं पडलं होतं. माझी खरी ओळख हरवली आहे का? याचा विचार करत असतानाच संध्याकाळी तिची जुनी मैत्रीण निधी घरी आली. अगं मोहिनी, किती बदलली आहेस! आधीची बिनधास्त मोहिनी आता एकदम शांत झाल्यासारखी वाटतेय. मोहिनी हसली, पण तिच्या डोळ्यात प्रश्न होते. निधी, मी नक्की कोण आहे? मी एक बायको आहे, सून आहे, पण मी स्वतःसाठी काय करतेय? निधी हसली आणि म्हणाली, अगं, संसारात गुंतणं चांगलं आहे, पण त्यात स्वतःला विसरणं नाही. तू आधी खूप क्रिएटिव्ह होतीस. फोटोग्राफीचा छंद होता ना तुला? मोहिनी चमकली. होय, तिचं फोटोग्राफीचं वेड खरंच होतं. पण सासरी आल्यापासून तिने कधी कॅमेरा हातात घेतलाच नव्हता.
म्हणूनच तू समाधानशून्य वाटतेस. तू जे प्रेमानं करायचीस, ते आता विसरली आहेस. निधीच्या शब्दांनी मोहिनीला आतून काहीतरी जागवलं. त्या रात्री मोहिनी खूप विचार करत राहिली. तिने स्वतःला विचारलं, मी फक्त सून आणि बायको नाही. मी मोहिनी आहे. एक स्वतंत्र व्यक्ती. मला माझ्या आयुष्यातही काहीतरी करायला हवं. तिने कपाटातून आपला जुना कॅमेरा बाहेर काढला. त्याच्यावर धूळ साचली होती. तिने तो स्वच्छ केला आणि पहिल्यांदा खिडकीतून बाहेर बघत एक फोटो काढला. तिच्या मनात समाधानाची लहर उमटली. हेच मला हवं होतं. त्या क्षणी तिला जाणवलं, संसार सांभाळताना स्वतःला हरवायचं नाही. स्वतःचा आनंद शोधणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अजितने मोहिनीला हसत बघितलं. आज खूप फ्रेश दिसतेस. हो अजित, कारण मला माझ्या आनंदाचा मार्ग सापडला. मी परत फोटोग्राफी सुरू करणार आहे. सासूबाईंनी तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि समाधानाने म्हणाल्या, हेच बरोबर आहे मोहिनी. संसारात जबाबदारीसोबत स्वतःचा आनंदही हवा. मोहिनीने आपल्या आनंदाचा मार्ग शोधला होता छायाचित्रण. तिने ठरवलं की आता संसार सांभाळताना आपल्या छंदाला, आपल्या स्वप्नाला देखील वेळ द्यायचा. पण हे सगळं सोपं नव्हतं. जेव्हा तिने सासूबाईंना आणि अजितला सांगितलं की ती पुन्हा फोटोग्राफी सुरू करणार आहे, तेव्हा त्यांनी आनंदाने पाठिंबा दिला. पण घरातल्या इतर लोकांना मात्र हे पटलं नाही. सकाळी जेवणाच्या टेबलावर जेव्हा मोहिनीने सांगितलं की तिला एका वर्कशॉपसाठी जायचं आहे, तेव्हा नणंद सीमा हिला हे अजिबात पटलं नाही. म्हणजे काय? आता सूनबाई घरातील कामं बाजूला ठेवून बाहेर मोकाट फिरणार? सीमा टोमणा मारत म्हणाली. अगं, संसार सांभाळणं आणि स्वतःच्या स्वप्नासाठी वेळ काढणं यात काही वाईट नाही ना? अजित म्हणाला. पण सीमा तयार नव्हती. मोहिनी थोडी दुखावली, पण सासूबाईंनी तिला हसून बळ दिलं, बाळा, लोक काहीही बोलतील, तू तुझं काम कर. मोहिनीने लहानशी सुरुवात केली. ती फोटोग्राफी शिकण्यासाठी काही ऑनलाईन कोर्सेस पाहू लागली आणि घरातच छोटे फोटोशूट करू लागली. अचानक एक दिवस तिला एक फोन आला. तिच्या मैत्रिणीने निधीने तिचे काही फोटो सोशल मीडियावर टाकले होते आणि एका प्रसिद्ध इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला ते खूप आवडले. मोहिनी, तुला एका मोठ्या फॅशन शोसाठी फोटोग्राफर म्हणून बोलावलंय, निधी उत्साहाने सांगत होती. मोहिनीला आनंद झाला, पण तितक्यात मनात शंका उमटल्या. घरच्यांना कसं पटवू? तेव्हा मोहिनीने घरात सांगितलं की तिला एका फॅशन शोसाठी फोटोग्राफी करायची संधी मिळाली आहे. तेव्हा सगळे थक्क झाले. म्हणजे आता तू मॉडेल्सचे फोटो काढणार? सीमाने वक्रदृष्टीने विचारलं. हे काय नवीन नाटक सुरू केलंयस? सूनबाईने संसार सांभाळायचा असतो, बाहेरच्या गोष्टींमध्ये इतकं लक्ष घालायचं नसतं. सीमा नाराजीने म्हणाली, आई, मी संसाराला धक्का लावत नाहीये. मी फक्त माझ्या छंदाला, माझ्या कामाला संधी देतेय. यात वाईट काय आहे? मोहिनीने ठामपणे उत्तर दिलं. सासरेबुवा गंभीरपणे म्हणाले, पण हा क्षेत्र स्त्रियांसाठी योग्य आहे का? आपल्या घरच्या स्त्रीने हे करणं योग्य वाटतं का? मोहिनीला हे ऐकून खूप वाईट वाटलं. पण अजित तिच्या बाजूने होता. बाबा, योग्य-अयोग्यतेचा प्रश्न नाही. मोहिनीने हे स्वप्न पाहिलंय आणि तिला एक संधी मिळतेय. आपण तिला थांबवायचं का? सासूबाईंनीही समर्थन दिलं. बाळा, तुझं मन साफ असेल आणि तुझं कर्तृत्व ठाम असेल तर तुला कोणीही रोखू शकत नाही. जा आणि आपलं टॅलेंट दाखवून दे. सीमा अजूनही नाराज होती, पण अजित आणि सासूबाईंच्या पाठिंब्यामुळे मोहिनीला हिंमत मिळाली. मोहिनी फॅशन शोमध्ये गेली आणि तिच्या कामाने तिथल्या लोकांना खूप प्रभावित केलं. आयोजकांनी तिची प्रशंसा केली आणि तिला आणखी काही प्रोजेक्ट्स देण्याची ऑफर दिली. ती आनंदाने घरी परतली. पण घरी आल्यावर मात्र सीमाने तिला टोमणे मारायला सुरुवात केली. हं, मोठी फोटोग्राफर झालीस आता. उद्या घर सोडून वेगळं राहायला जाणार नाहीस ना? हे असलं काम करून तू या घराची प्रतिष्ठा कमी करतेयस. मोहिनी आता शांत राहिली नाही. असं का बोलता तुम्ही? मी घर सांभाळते, जबाबदाऱ्या पाळते आणि माझ्या मेहनतीने काही मिळवलं तर तो माझा अधिकार नाही का? मी कोणाची अब्रू खराब करत नाहीये. मग इतका विरोध का? त्यावर सासूबाईच पुढे आल्या, सुनबाईला सपोर्ट करणं नवीन गोष्ट वाटतेय का तुम्हाला? पुरुष व्यवसाय चालवतो आणि स्त्रिया फक्त घर सांभाळतात. ही मानसिकता बदलायला हवी. आणि मोहिनीने ते सिद्ध केलंय. सीमा काही बोलू शकली नाही. हळूहळू घरातली लोकंही मोहिनीच्या कामाची सवय करू लागले. तिचे फोटो मासिकांमध्ये झळकू लागले. घरच्यांना जरी पहिल्यांदा संकोच वाटला असला तरी जेव्हा त्यांनी तिची ओळख एका यशस्वी फोटोग्राफर म्हणून झाली, तेव्हा त्यांना अभिमान वाटू लागला. एक दिवस मोहिनी एका मोठ्या पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी झाली, जिथे तिला बेस्ट वुमन फोटोग्राफर म्हणून पुरस्कार मिळाला. जेव्हा तिने मंचावरून आपल्या घरच्यांचे आभार मानले, तेव्हा सीमालाही जाणवलं की मोहिनीने खरंच मोठं यश मिळवलं आहे. घरात परतल्यावर सीमा पहिल्यांदा म्हणाली, अगं, आम्ही तुला समजून घेतलं नाही, पण आज तुझा सत्कार पाहून जाणवलं की तू योग्य होतीस. आमचा दृष्टिकोन चुकीचा होता. सॉरी वहिनी, मी जरा जास्तच कठोर होते. मोहिनी हसली आणि म्हणाली, काही हरकत नाही. बदलाला वेळ लागतो, पण शेवटी तुम्ही समजून घेतलंच, हे महत्त्वाचं आहे. मोहिनीने संसार आणि करिअर यांचा समतोल राखून एका आदर्श सुनेचं उदाहरण ठेवलं. तिचा प्रवास सोपा नव्हता, पण तिने जिद्द आणि आत्मविश्वासाने आपल्या घराचं मन जिंकलं. सासूबाई तिच्याकडे कौतुकाने पाहत म्हणाल्या, "मोहिनी, आता या घरातल्या मुलीलाही तुझ्याकडून शिकण्यासारखं आहे. तू खरंच एक नवीन पायवाट तयार केलीस." आणि त्या दिवसापासून मोहिनी फक्त एक आदर्श सून नव्हती, तर एक आदर्श स्त्रीही होती, जी संसार आणि स्वप्न यांचा सुंदर संगम घडवू शकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.